नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर एक अपडेट आहे महत्त्वाची, जे की रिझल्ट संदर्भात आहे. आरोग्यसेवक आणि सेविकेचा या ठिकाणी सामायिक, म्हणजे सामायिक म्हणण्यापेक्षा प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईटवर झेडपीने रिझल्ट प्रसारित केलेला आहे. तर मी खाली लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट वगैरे पाहून घ्या. तर हे जे आहे ते हेल्थ वर्कर 40% याचं आहे आणि हे जे आहे ते पाहून घ्या. I think नागपूरचं या ठिकाणी ही लिस्ट आहे. तर सविस्तर तुमचं नाव वगैरे, तुम्हाला मार्क्स वगैरे किती आलेत, ही मेरिट लिस्ट किंवा पात्रता यादी किंवा गुणांकन यादी असं म्हणून चला. आणि जी लिस्ट आहे ती व्यवस्थित पाहून घ्या. फक्त मार्क्सची म्हणजे फायनल सिलेक्शन नाही आहे, फक्त गुण तुम्हाला किती मिळालेले आहेत आणि या ठिकाणी सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. तर सविस्तर तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. काही डाऊट असतील परीक्षेसंदर्भात असो किंवा या पदभरतीच्या रिझल्ट संदर्भात असो, अवश्य कमेंट करा. मी तुम्हाला सविस्तर सांगेन. जे तुमचे डाऊट आहे ते क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन. तर लक्षात असू द्या, ही यादी आहे, सविस्तर वाचून घ्या. तुमचं नाव वगैरे, तुम्हाला मार्क्स वगैरे किती आले, काही ऑब्जेक्शन वगैरे घ्यायचं असेल तर कळवा, कळून जातील तुम्हाला. ही होती अपडेट. ज्या ज्या विद्यार्थ्यांना याची आतुरता लागलेली होती रिझल्टची, त्यांनी अवश्य तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, ज्यांना याचा फायदा होईल. भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.